नमस्कार. माझ्या बोलण्यात आजकाल असभ्य भाषेचा प्रयोग जास्त वाढलाय असं तुम्हाला वाटतंय का? नाही, अपरिहार्य झालंय ते. काय, काही लोकांना, शहाण्या लोकांना शहाण्या शब्दांचा मार नाही कळत, अतिशहाण्यांना अतिशहाणी शब्द वापरावे लागतात आणि त्यांच्यासाठी मग षष्टीचे विभक्ती प्रत्यय लावून ब भची बाराखडी बोलायला काहीच हरकत नसते. काँग्रेसच्या अध्यक्षाविषयी सुद्धा अशीच षष्टीची विभक्ती प्रत्यय लावून ब भची बाराखडी बोलावी वाटते. खरं तर यांच्या मातृकुळाचा सुद्धा उद्धार करावा वाटतोय, पण आपल्याच भाषेचे संस्कार उघड पडायला नकोत म्हणून जरासं आवर्त बोलायचं. छत्रपती शिवाजी महाराज हा मराठी माणसांसाठी, प्रत्येक हिंदूंसाठी अभिमानाचा, गर्वाचा आणि अशी छाती ठोकून राजा आमचा असं सांगायचा मुद्दा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होणार नाही, कोणाशी होऊ शकत नाही आणि करू देणार नाही. झाले बहु होतील ही बहु परी या समहा. म्हणजे असे बरेच झाले असतील, बरेच जण त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न करतील, पण महाराज म्हणजे महाराजच. काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयात बोलताना टिपू सुलतानचं कौतुक करायचं म्हणून जी काही मुक्ताफळं उधळली ती तुम्हाला मला ऐकवायची आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांचा आदर्श घेऊन टिपू सुलतान यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं टिपू सुलतान हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विषारी विखारी विचारांना त्यांनी जवळ केलं नाही, तर एक शौर्याचं लक्षण म्हणून टिपू सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
ऐकवायची नव्हती मला, ऐकवली यासाठी की यांची भाषा, यांच्या मनातली जळजळ, मळमळ, खदखद कशी असते हे कळावं. हे का बोलले असतील असा प्रश्न तुम्हाला पडतो का? म्हणजे का? त्याचं कारण आहे. एक फोटो दाखवतो, तो बघा. मालेगाव महानगरपालिकेतील उपमहापौरांच्या कक्षातील हा फोटो. मनपा मालेगावची. मालेगावनी काँग्रेसला काय भरभरून दिलंय हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. म्हणजे nashik च्या मतदारसंघात जेव्हा काँग्रेसच्या उमेदवाराचा, त्या बच्छावबाईंचा पराभव झाला होता, तेव्हा बच्छावबाईंना तारलं ते मालेगावने.
त्या मालेगावच्या महानगरपालिकेच्या उपमहापौराच्या दालनामध्ये फोटो दिसतो तो टिपू सुलतानचा. इथे आंबेडकरांना घ्यावं वाटत नाही की अजून कुठे नाही. तुम्हाला आठवतायत त्या ताई ज्यांनी 26 जानेवारीच्या म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही म्हणून पालकमंत्र्यांनी, नाही झेंडावंदनाला आलेल्या मंत्र्यांनी, पालकमंत्री नाहीत ते, नाव घेतलं नाही म्हणून काय गजब केला होता, आठवतंय ना? या बाईंना त्या दालनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच नाही याची जाणीव सुद्धा झाली नसेल का? तिथे यांची आसव हुंदके निघणार नाहीत का? कर्तक व्हायला पाहिजे होते. या फोटोवरून गदारोळ माजला. भाजपच्या नेत्यांनी मालेगावच्या उपमहापौराचा निषेध व्यक्त करत छायाचित्र का नाहीत बाकीची असा प्रश्न विचारायला सुरुवात केला. त्यावर या हर्षवर्धन सपकाळांनी टिपू सुलतानचा फोटो असणं गैर काय असं सांगायला सुरुवात केली आणि ते बोलता बोलता मागं आपण जी ऐकली ती मुक्ताफळं उधळली. काय म्हणे, छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान समकक्ष आहेत. अरे खरं सांगू, आपल्या बापाच्या समकक्ष कोणाला करता येत नसतं. तो अन्याय आईवर होत असतो. हर्षवर्धन सपकाळ तो अन्याय असतो. बापाच्या समकक्ष कोणाला नेऊन बसवता येत नसतं. कुठे तो टिपू सुलतान, कुठला, त्याचं काय योगदान, योगदान सोडा, त्याचं कर्तृत्व काय आहे? आणि कुठे छत्रपती शिवाजी महाराज? अरे नुसतं नाव उच्चारताना छाती अभिमानानं भरून येते, त्याला समकक्ष म्हणतोय हा. याच्याविषयी आदराची भावना ठेवायची. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा लेचीपेची भूमिका घेता येतो. काय तर म्हणे लाज वाटली पाहिजे, माफी मागितली पाहिजे. लाज माफी असले शब्द नसतात तिथे. छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या सगळ्याच लोकांना मुसक्या बांधून आणलं पाहिजे. आम्ही राहुल सोलापूरकरचा तीव्र निषेध व्यक्त केला होता. त्या एका आणखी एका म्हाताऱ्या माणसाचा शिवसृष्टीवर काहीतरी केलेल्या त्याचाही तीव्र निषेध व्यक्त केला होता. कोण तो Nagpur चा एक माणूस, त्याने अवमानास्पद बोलला होता, त्याचाही निषेध केला होता आणि त्याच्या मुसक्या बांधून आणलं पाहिजे असं म्हटलं होतं. कोल्हापूरच्या कोर्टात फरफटत आणला होता त्याला आणि त्याच्या तोंडाला काळं फासल्याचा आनंद सुद्धा आमच्या मनाला होता. मुख्यमंत्री महोदय, या असल्या माणसांना माफी मागायला लावून भागणार नसतं काम, नसतं काम. हर्षवर्धन सपकाळ सारख्या छत्रपती शिवाजी महाराजांची कोणाशीही तुलना करणाऱ्या माणसाला गुन्हे दाखल करून मुसक्या आवळून कोर्टासमोर उभा केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, माफी माग, आमच्या बापाला समकक्ष पर्याय उभा केल्याबद्दल. ही माफी मागायला लावलीच पाहिजे. पण त्यासोबत अजून एक मला विचार डोक्यात येतोय, ही काँग्रेसची मंडळी स्वतःच काँग्रेसला संपवण्याचं काम करतायत का? ते मोठ्या पप्पूचं सोडा, नाना पटोलेंनीही हेच उद्योग केले. नाना पटोले आले, अगदी कट्टर भाजप विरोधक म्हणून आले, भाजपवाल्यांच्या विषयात असभ्य शब्द वापरली, मोदी मला घाबरतो म्हणाले, मी मोदींना समोर उभा करतो म्हणाले, बरंच काही झालं. पुन्हा मी दुसऱ्याच मोदीविषयी बोलतो म्हणाले, अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तेच त्यांच्या सरकारच्या पतनाचं कारण ठरलं. काँग्रेस संपली, सरकार संपलं, सगळंच संपलं. त्यानंतर आलेले हर्षवर्धन सपकाळ अशी शिवीगाळ करत फिरतायत, काय देवेंद्र फडणवीसांच्या विषयी वाईट भावना बोलतायत. फडणवीसांना त्यांनी कोर्ट फरफटत आणलं पाहिजे म्हणायचं कारण ते आहे. फडणवीसांच्या विषयी हाच काय बोललाय सगळ्या जगाला ठाऊक आहे. आणि आता अशी भाषा बोलून आपल्या पक्षाचं उरलं सुरलं अस्तित्व संपवणार आहेत का हे? नाना काय, हर्षवर्धन सपकाळ काय आणि या आधीचे अध्यक्ष काय, या प्रत्येकाने हेच कांड केलंय. काँग्रेस संपवण्यासाठी हीच माणसं पुरेशी आहेत, दुसऱ्या कोणत्याही माणसाची गरज नाही. म्हणून देवेंद्र फडणवीसांना आमचं आव्हान आहे, विनंती आहे की अशा लोकांना फरफटताना आणि माफी मागायला सांगा, गुन्हे दाखल करा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.